बंधूंनो नमस्कार. बरेच व्हिडिओमध्ये आपला हा घेवडा तुम्हाला दिसायला असेल, घेवडा का लावलाय, कशासाठी लावलाय, ही सर्व माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर आले पिकामध्ये घेवडा लावण्याचं मुख्य कारण की यावर्षी दर का सापडणार नाही आणि दर नसल्यामुळं जो येणारा खर्च आहे तो आंतरपिकातून निघावा यासाठी आपण काय केलेलं आहे, मिरची लावलेली आहे. मिरची सरासरी 5 फुटावर लावलेली आहे. एक आता महिना होत आला, कळी लागलेली आहे. ही जी पण केनोपी बघा, ही सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं आहे. आणि ही आपण जर 4 ते 5 फुटाला या वेळेला मिरची लावलेली आहे. आणि या दोन्ही बाजूनं आपण काय केलेलं आहे, ही बघा मिरचीला आता फुलं वगैरे लागायला लागलेली आहेत. चांगल्याशा पद्धतीनं तिनं ही ग्रो केलेला आहे. कारण आपण चांगलं असं स्टेटमेंट या मिरचीला सुद्धा या फवारणीच्या माध्यमातून देत असतो. हा जो घेवडा आहे, हा घेवडा आता 15 दिवसाचा झालेला आहे. हा घेवडा ज्या टायमिंगला 20-25 दिवसाचा होईल त्या टायमिंगला आता ब्रांचेस निघायला चालू झालेले आहेत. हा घेवडा ज्या वेळेला 20-25 दिवसाचा होईल त्या टायमिंगला ही दोन्ही पॅक होणार आहे. हे पॅक झाल्यामुळं काय होतंय, खाली जे येणारं तण आहे हे तण येत नाही. तण न आल्यामुळं आपल्या जे पिकामध्ये जे आपल्याला जे आंतरमशागत वगैरे करायला लागते ती आंतरमशागत वगैरे करायला लागणार नाही. आणि दोन्ही साईडनं पॅक झाल्यामुळं तण येणार नाही. तण न आल्यामुळं आपलं जे बांगलाणीचा खर्च आहे तो बांगलाणीचा खर्च सुद्धा वाचणार आहे. आणि ह्याच्या ज्या पानातून पानं ज्या वेळेला आपण ही निघल घेवडा हे पीक, त्या पानाचंही ऑर्गॅनिक खत होणार आहे आणि भांगलण वाचणार आहे. आणि ह्या शेंगाचा सरासरी 60-65 दिवसात शेंगा तोडून विक्रीसाठी त्याचा चांगला फायदा होतो. जर कोणी लावणार असेल तरी सुद्धा वरून हा राजमा आपण जर लावला तर 60 दिवसात तोडण्याला येतो. आम्ही भर दिल्यानंतर लगेच लावलेला आहे आणि आता तिसरी भर देताना ही सगळं निघून जाईल त्या टायपिंगपर्यंत. आणि याचा चांगला असा आंतरपीक म्हणून याचा चांगला असा उपयोग होतो. यामुळं कुठं आलेला काही बाधिकार वगैरे होत नाही किंवा वाढीला काही प्रॉब्लेम येत नाही. हे दोन्ही या एकत्र आल्यामुळं खाली तण वगैरे येत नाही आणि त्यामुळं आपलं उत्पन्नात वाढ होईल. आणि जे खर्च जो आपण आले पिकाला केलेला आहे ह्यो सरासरी एक 30-40% या राजमा या घेवड्यातून निघून जाईल. याच्यात आपण मिरचीसुद्धा लावलेली आहे, कारण यंदा दराची शाश्वती नसल्यामुळं आपण आंतरपिकातूनच खर्च काढला पाहिजे ही मानसिकता आपण यावर्षी ठेवली पाहिजे. खर्च करताना मापात करा, जास्त खर्च करून काही उपयोग नाही, कारण खर्च केलेला निघणार नाही. कारण यावर्षी बियाण्याचे 1,05,000, 7,000, 10,000 टन हे निघालेला जो रेट आहे बियाण्याचा हा निघालेला होता, त्याच्यामुळं आपल्याला खर्च जास्त झालेला आहे. तो खर्च कमीत कमी इथून पुढं तर कमीत कमी करा. सडीचं प्रमाण आहे त्यासाठी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ टाकलेला आहे, तो पहा, तो कसा कंट्रोल केलेला आहे, फुटव्यांची संख्या कशी वाढवलेली आहे, ही सर्व माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण नेहमीच देत असतो आणि दिलेले आहे. आणि कुठल्या कुठल्या फवारण्या वगैरे केलेल्या आहेत ह्याची वितंभूत माहिती आपल्या चॅनलवर आहे. यावर्षी आल्याचा पिवळापणा हा कमी झालेला नाही, का कमी झालेला नाही काय नाही याची सर्व माहिती आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण दिलेली आहे, तोही व्हिडिओ पहा. इथून पुढे येणाऱ्या कुठल्याही समस्या आपल्या आले पिकात या समस्या दूर करण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, ऑलचं बटन दाबा आणि तुमच्या असणाऱ्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुमच्याकडे जे शेतीविषयक किंवा राजकीय कुठलेही व्हॉट्सअप ग्रुप असते त्यात हे व्हिडिओ तुम्ही टाकत जावा. त्यावरून सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवण्यासाठी आपण तुम्ही प्रयत्न करा. कारण शेतकरी काय होतंय, कुठलाही शेतकरी जरी असला तर तो शेतकरी काय करतोय, दुकानदाराकडे जातोय, हे बघा माझ्या असं असं या पिकाला प्रॉब्लेम आहे, तर तो काय करतो की औषध भरमसाठ देतो आणि त्याचा खर्च इतका वाढतो की शेतकरी आता अशी कंडिशन आहे, डागडागिने गहाण ठेवून या आले पिकाला खर्च केलेला आहे, हा खर्च निघणं अशक्य आहे. तर आपल्या असे शेतीविषयक जे व्हिडिओ असते ते पाहिलं तर कमीत कमी खर्चात आपण आपला कुठलाही पीक आपण जर काढलं तर कमीत कमी खर्चात आपलं होऊ शकतं. हे आपल्या 100 दिवसाचं आले पीक आहे. हुरडे भांडे आता कुठंतरी निघायला लागलेले, 30, 35, 40 सुद्धा काय काय ठिकाणी फुटवे आहेत, अगदी 50 फुटव्यापर्यंत फुटवे आहेत, 20 फुटवे ते 50 फुटव्यापर्यंत फुटवे आहेत. हे कसे वाढले काय वाढले हे सर्व पाठीमागच्या सगळ्या व्हिडिओमध्ये आपण दिलेलं आहे. इथून पुढं आपल्या आले पिकाला काय केलं पाहिजे, आता या पुढच्या महिन्यात थंडी वाढेल, थंडी वाढल्यानंतर न फुटव्यांची संख्या कमी होईल, पोसण्यासाठी काय केलं पाहिजे ही सर्व माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत सर्वच पाहत जावा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या असणाऱ्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये हे व्हिडिओ टाकत जावा, म्हणजे सर्व शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोचल. आपण कुठल्याही आणि जर समजा काय प्रॉब्लेम असेल तर कमेंट करून सांगा, आपण त्या कमेंटला आपण उत्तर देऊ. कमीत कमी खर्चात आपण शेतकऱ्यांचं उत्पादन वाढवण्यासाठी प्रयत्न करत असतो. आपण कुठलीही शुल्क वगैरे घेत नाही. बरेच शेतकरी मला कॉल करतात आणि आपण ती माहिती वितंबत सांगत असतो. बरेच शेतकरी आज संभाजीनगर, विदर्भ, मराठवाड्यातले पण शेतकरी आपल्याला फोन करत असतात. आम्ही सर्व माहिती आपल्याला जर वेळ नसला तर नंतर फोन करून का होईना पण आपण माहिती देत असतो. पण ही माहिती देत असताना आपण कधीही कुठल्याही शेतकऱ्यांना जास्तीत कमीत कमी खर्चात ती माहिती जी दिलेली माहिती आहे कमीत कमी खर्चात त्यांना ती उपयोग कसा पडेल ही देत असतो. अशी माहिती तुम्हाला जर पाहिजे असेल तरी कमेंट करा, सर्व माहिती आपण तुम्हाला देण्याचा आपण प्रयत्न करू. नमस्कार.